नमस्कार. आपलं गणपती बाप्पाचं आनंदमयी आगमन येत्या 7 तारखेला होत आहे. आपण पर्यावरणाचा विचार करता पर्यावरणपूरक असे जे विसर्जन आहे ते करायला हवं, कारण का पर्यावरणाचा तुम्ही आम्ही सगळ्यांनीच म्हणजे प्लास्टिक बॉटल असतील, अन्य असेल किंवा शाडूच्या मातीपासून बनवलेले पर्यावरणपूरक गणपती ते नसल्यास अन्य गणपती, पण जे पण गणपती आहेत ते आपण जे कृत्रिम तलाव महानगरपालिकेच्या माध्यमातून निर्माण करतो. गेल्या वर्षी आपण 65% गणपती मूर्तींचं विसर्जन आपल्या कृत्रिम तलावात केलेलं. MMR एरियामध्ये नंबर 1 विसर्जन आपल्या महानगरपालिकेच्या कृत्रिम तलावात झालं. त्यामुळे यावेळी देखील गणेश बाप्पाचं विसर्जन आपल्या कृत्रिम तलावात आणि त्याचबरोबर निर्माल्य जे आपण एखाद्या तलावात किंवा अन्य ठिकाणी टाकतो त्याच्याऐवजी महानगरपालिकेने जे कलश ठेवलेले आहेत त्या कलशामध्ये जर निर्माल्य टाकलं तर त्याच्यापासून खत निर्मिती होते. गेल्या वर्षी मोठ्या प्रमाणात खत निर्मिती महानगरपालिकेच्या माध्यमातून ती झाली, आणखीन आपल्या इकडूनच्या काही लोकांना ते उपयोगी पडते. तर या दोन्ही गोष्टीचं आपण विचार करता जास्तीत जास्त आपल्या सगळ्यांनी आपल्या गणेश विसर्जनाच्या वेळी कृत्रिम तलावाचा वापर करा, आणखीन आपलं निर्माल्य जे आहे ते महानगरपालिकेतर्फे ठेवलेल्या हंडीमध्ये टाकावं एवढीच विनंती. धन्यवाद. सगळ्यांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा.